शिवसेनेचे नेते आणि कॅबिनेट मंत्री Sanjay Shirsat आहेत. साहेब, जी चर्चा आहे ती आदित्य विरोधी पक्ष नेते होणार अशी जोरदार सुरू झाली, मग भास्कर जाधवांचं काय होणार आहे?
मुळामध्ये विरोधी पक्षनेता होणार आहे की नाही हाच एक प्रश्नचिन्ह आहे. नियमानुसार होत नाही, परंतु जर आता जर होणार किंवा एखाद्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी किंवा विधानसभा अध्यक्षांनी ठरवलं की ठीक आहे जाऊ द्या, तर हे कदाचित बातमी बाहेर गेली असावी आणि म्हणून नवीन नाव जे 19ला झालं होतं ना, Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री होणार सर्वांना माहिती होतं, अचानक रात्रीमध्ये चक्र फिरले, उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले. त्याच प्रकारे कदाचित आदित्यचं नाव पुढे आलेलं आहे आणि भास्कर जाधवला पुन्हा ठेंगा दाखवणार हे ठरलं.
म्हणजे सैनिकावर परत एकदा अन्याय आहे.
आणि हे तर अन्याय करणं हा काय विशेष नाही आहे, हा त्यांचा स्वभाव आहे, त्या स्वभावानुसार त्यांनी केलेलं आहे.
पण आदित्य ठाकरे सांगतात की शिंदे साहेबांबरोबरचे असणारे 22 आमदार फुटतात, मग हे दावा कुठून होतो?
अहो, कसले 22 आमदार फुटतायत, त्यांचे आमदार आमच्या संपर्कात आहेत. आता बोलणं योग्य नाही, योग्य वेळेला मी बोलेल कोणते कोणते आमदार आहेत आमच्या संपर्कात आहेत.
आमदार येतील तुमच्याबरोबर?
अहो फुटणार कसे फुटणार मला लक्षात घ्या, त्यांच्याकडे 20 आमदार आहेत, आमच्याकडे 60 आमदार आहेत, आम्ही सत्तेत आहोत, ते सत्तेच्या बाहेर आहेत. कुठून काय त्यांच्याकडे काय करायचंय, सत्ता येणार आहे त्यांची?
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की ते भाजपवर जातील.
कुठं जात नाही, आम्ही सर्व आहोत त्या ठिकाणी ठीक आहोत आणि आमच्यामध्ये कुठेही फूट नाहीये, आम्ही मजबूतीने लढतोय. यांनी किती जरी मनाचे मांडे मांडले तरी त्याचे शक्य नाही.
धन्यवाद. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.